Kala Darpan News.
जवाहर साखर कारखान्यात सुरक्षित ऊस वाहतूक अभियान. हुपरी येथील कलाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना येथे हुपरी पोलीस ठाण्याच्या वतीने सुरक्षित ऊस वाहतूक अभियान संपन्न झाले. यावेळी पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांनी वाहन चालकांना विविध विषयांवर सविस्तर मार्गदर्शन केले. ऊस बैलगाडी, अंगद ट्रॅक्टर, ट्रॅक्टर व ट्रक या वाहनांच्या पुढच्या बाजूस पांढऱ्या व मागील बाजूस लाल रंगाची रिफ्लेक्टर पट्टी व मागील बाजूस रिफ्लेक्टर लावणे, त्यामुळे रस्त्यावरील अपघात टाळून सर्वांना सुरक्षित प्रवास करणे शक्य होते. वाहनांमध्ये क्षमते एवढाच ऊस भरावा. ऊस वाहतूक करताना मोबाईलचा वापर करू नये. मद्यपान करून वाहन चालवू नये. रिकामे वाहन बेदरकारपणे चालवू नये. तसेच ऊस वाहतूक वाहनात टेप रेकॉर्डर व स्टेरिओचा वापर करू नये. वाहनांची आरटीओ कागदपत्रे, वाहनांचा विमा व वाहन चालकाचा परवाना अद्ययावत असणे आवश्यक आहे. आपल्या वाहनाची तसेच ट्रॉली पिन व टर्न टेबल इत्यादींची नियमित देखभाल ठेवावी, जेणेकरून आपल्या वाहनातील बिघाडामुळे अपघात होणार नाहीत आदी सूचना केल्या.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.